सत्यनारायण कथेतील पाचव्या अध्यायास सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. अथ पंचमोऽध्यायः. सूत म्हणाले, श्रेष्ठ अशा मुनींनो, अजून जे न्याय सांगतो ते ऐकावे. अंगध्वज राजा प्रजापालनात दक्ष होता. त्यासही सत्यदेवाच्या प्रसादात्यागाने दुःख प्राप्त झाले. तो एकदा अनेक पशु मारून एका वृक्षाच्या बुंध्याशी आला. तेथे बांधवांसह गोप सत्यदेवाचे पूजन करीत आहेत हे पाहून गर्वाने तेथे गेलाच नाही, देवाला वंदन केले नाही. तेव्हा गोपांनी राजाजवळ प्रसाद नेऊन दिला. परत नेऊन आपला प्रसाद भक्षण केला. नंतर इष्ट ते कार्य पूर्ण करून राजाने प्रसाद टाकल्याने त्यास दुःख प्राप्त झाले. त्याचे शंभर मुलगे नष्ट झाले व धनधान्यादिकही नष्ट झाले. हे सर्व सत्यदेवानेच नष्ट केले असे माझे निश्चित मत आहे. तेव्हा तेथे सत्यदेवाचे पूजन चालले आहे, तेथे मी जातो असे मनाने ठरवून तो त्या गोपांसह गो गोपाळांजवळ गेला. नंतर त्या गोपाळांसह राजाने भक्ती व श्रद्धायुक्त होऊन सत्यदेवाची यथाविधी पूजा केली व सत्यदेव प्रसादाने तो धन व संतायु संतानयुक्त झाला आणि इहलोकी सुखे भोगून अंती विष्णुलोकी गेला. जो हे सत्यदेव व्रत करील व फलप्रद कथा ऐकेल त्याला सत्यदेव प्रसाद धनधान्यादी लाभेल, दारिद्र्यास धन मिळेल, बद्धबंध बंधनमुक्त होईल, भयग्रस्त भयापासून सुटेल, यात संशय नाही. तो इष्टफल लाभून विष्णुलोकी जाईल. विप्रहो, सत्यनारायण व्रत करून मानव दुःखमुक्त होतो हेच मी सांगितले आहे. विशेषतः कलियुगी सत्यपूजा फल देणारी आहे. त्याला कोणी काल म्हणतात तर कोणी सत्य म्हणतात, कोणी ईश म्हणतात तर कोणी सत्यनारायण म्हणतात, कोणी सत्यदेव म्हणतात. कलियुगी हाच सनातन नाना रूपे धारण करणारा सत्यव्रत रूपाने सर्वांना इष्ट ते प्रदान करणारा होईल. हे मुनींनो, ही जो ही कथा ऐकतो त्यांची सर्व पापे सत्यदेव प्रसादाने नष्ट होतात. इति श्री स्कंदपुराणातील रेवखंडातील सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय समाप्त. हरये नमः, हरये नमः. सत्यनारायणाची पूजा, सत्यदेवा सत्यनारायणाची कथा पाच अध्याय सांगितली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये सत्यनारायणाची आरती करूया. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. सत्यनारायण कथेतील पाचव्या अध्यायास सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. अथ पंचमोऽध्यायः. सूत म्हणाले, श्रेष्ठ अशा मुनींनो, अजून जे न्याय सांगतो ते ऐकावे.
अंगध्वज राजा प्रजापालनात दक्ष होता. त्यासही सत्यदेवाच्या प्रसादात्यागाने दुःख प्राप्त झाले. तो एकदा अनेक पशु मारून एका वृक्षाच्या बुंध्याशी आला. तेथे बांधवांसह गोप सत्यदेवाचे पूजन करीत आहेत हे पाहून गर्वाने तेथे गेलाच नाही. देवाला वंदन केले नाही. तेव्हा गोपांनी राजाजवळ प्रसाद नेऊन दिला. परत नेऊन आपला प्रसाद भक्षण केला. नंतर इष्ट ते कार्य पूर्ण करून राजाने प्रसाद टाकल्याने त्यास दुःख प्राप्त झाले. त्याचे शंभर मुलगे नष्ट झाले व धनधान्यादिकही नष्ट झाले. हे सर्व सत्यदेवानेच नष्ट केले असे माझे निश्चित मत आहे. तेव्हा तेथे सत्यदेवाचे पूजन चालले आहे, तेथे मी जातो असे मनाने ठरवून तो त्या गोपांसह गो गोपाळांजवळ गेला. नंतर त्या गोपाळांसह राजाने भक्ती व श्रद्धायुक्त होऊन सत्यदेवाची यथाविधी पूजा केली व सत्यदेव प्रसादाने तो धन व संतायु संतानयुक्त झाला आणि इहलोकी सुखे भोगून अंती विष्णुलोकी गेला. जो हे सत्यदेव व्रत करील व फलप्रद कथा ऐकेल त्याला सत्यदेव प्रसाद धनधान्यादी लाभेल, दारिद्र्यास धन मिळेल, बद्ध बंधनमुक्त होईल, भयग्रस्त भयापासून सुटेल, यात संशय नाही. तो इष्टफल लाभून विष्णुलोकी जाईल. विप्रहो, सत्यनारायण व्रत करून मानव दुःखमुक्त होतो हेच मी सांगितले आहे. विशेषतः कलियुगी सत्यपूजा फल देणारी आहे. त्याला कोणी काल म्हणतात तर कोणी सत्य म्हणतात, कोणी ईश म्हणतात तर कोणी सत्यनारायण म्हणतात, कोणी सत्यदेव म्हणतात. कलियुगी हाच सनातन नाना रूपे धारण करणारा सत्यव्रत रूपाने सर्वांना इष्ट ते प्रदान करणारा होईल. हे मुनींनो, ही जो ही कथा ऐकतो त्यांची सर्व पापे सत्यदेव प्रसादाने नष्ट होतात. इति श्री स्कंदपुराणातील रेवखंडातील सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय समाप्त. हरये नमः, हरये नमः. सत्यनारायणाची पूजा, सत्यदेवा सत्यनारायणाची कथा पाच अध्याय सांगितली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये सत्यनारायणाची आरती करूया. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.